श्री स्वामी समर्थ. आज आपण विद्यार्थ्यांसाठी परीक्षेत यश मिळवण्यासाठी काही विशेष सेवा आहेत त्या आपण जाणून घेऊयात. जे मुलांना अभ्यास करायचाच आहे, अभ्यासाबरोबर काही विशेष सेवा आहेत त्या जर आपण केल्या तर त्याचा आपल्याला योग्य फायदा होतो आणि परीक्षेत यश मिळवण्यासाठी त्याचा आपल्याला उपयोग होतो. विशेष महत्त्वाची सेवा म्हणजे 21 दुर्वांची जोडी आणि 2 सफेद रुईची फुलं हातात घ्यायची आहे तशी, त्यावर एक वेळेस गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ जप म्हणायचं आहे आणि परीक्षेला जाताना हे लाल कपड्यामध्ये किंवा लाल कागदामध्ये बंद करायचं आहे आणि परीक्षेला जाताना हे सोबत घेऊन जायचं आहे. तसंच अजून काही स्तोत्र आहेत आणि मंत्र आहेत ते आपण म्हणू शकतो. म्हणजेच गणपती स्तोत्र एक वेळा, गणपती अथर्व शीर्ष 11 वेळा, सरस्वती स्तोत्र 11 वेळा, प्रज्ञाविवर्धन स्तोत्र 3 वेळा. आणि हे जे सगळे स्तोत्र किंवा मंत्र जे आहे ते आपल्या दिंडोरी प्रणीत नित्यसेवा ग्रंथामध्ये आहेत. तसंच मेन महत्त्वाचा जप म्हणजेच श्री स्वामी समर्थ जप 11 माळ. नित्यसेवामधील सर्व सरस्वती जे मंत्र आहेत ते एक एक माळ करायचं आहे किंवा आपल्याला नाही जमलं तर 11-11 वेळा तरी आपल्याला ते म्हणायचं आहे. तसंच रामरक्षेमधील 34वा श्लोक हा 11 वेळा म्हणायचा आहे किंवा संपूर्ण रामरक्षा स्तोत्र आहे ते आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे. तसंच मारुती स्तोत्र आहे ते आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे. कालभैरवाष्टक आहे ते एक वेळा म्हणायचं आहे. दररोज सकाळी आपल्याला एक वेळ गायत्री मंत्र जप करायचा आहे. हे सगळे स्तोत्र मंत्र म्हटल्याने काय होतं, आपलं मन प्रसन्न राहतं आणि अभ्यासात आपलं अजून जास्त लक्ष लागतं. तसंच विद्यार्थ्यांनी काय करायचंय, 28 दिवस औदुंबराच्या झाडाखाली बसून 28 वेळा प्रज्ञा विवर्धन स्तोत्र म्हणायचं आहे. ते आपण म्हटलं तर शैक्षणिक आणि आध्यात्मिक प्रगती होते. अजून एक विशेष सेवा म्हणजे विद्यार्थ्यांच्या आईच्या उजव्या अंगठ्यावर 3 पळी पाणी टाकायचं आहे आणि ते पाणी तीर्थ म्हणून विद्यार्थ्यांनी रोज प्यायचं आहे. त्यामुळे त्यांना कधीही कोणत्याच कामात अपयश येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजेच आपली उच्च कोटीची जी सेवा आहे ती म्हणजेच नित्यसेवा. म्हणजे स्वामी चरित्र सारामृत क्रमशः 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ जप ही सेवा आपल्याला सुरूच ठेवायची आहे. माझी पालकांना विनंती आहे की पालकांनी ही सेवा विद्यार्थ्यांकडून करून घ्यायचीच आहे आणि आपली रोजची जी नित्यसेवा आहे क्रमशः 3 अध्याय आणि 11 माळी हे तर आपल्याला करायचंच आहे. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तु.